नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. हडपसर रेल्वे स्टेशन जवळील कीर्तने बाग परिसरात एका इसमाकडून मुंढवा पोलिसांनी पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त केली आहेत. गुरुवार 31 तारखेला रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. राहुल संजय देटके, वय 23, राहणार म्हसोबा वस्ती, विजयनगर, लेन नंबर 2, मांजरी बुद्रुक, पुणे असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंढवा पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार विनोद साळुंखे यांना गोपनीय माहिती मिळाली की कीर्तने बाग येथे सार्वजनिक रस्त्यावर एक इसम पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह संशयास्पदरित्या उभा आहे. सदर माहितीची तात्काळ दखल घेत तपास पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देत तातडीने कारवाई सुरू केली. पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस आढळून आले. या प्रकरणी आरोपी राहुल देटके याला रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. त्याच्या विरुद्ध मुंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 213/2025, शस्त्र अधिनियम कलम 325 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) सह 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.